हरिओम. Acupressure ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट करण्यामध्ये अनेक बिंदू आहेत, अनेक meridian आहेत आणि सर्वसामान्य माणसाला एवढं सगळं लक्षात ठेवून ट्रीटमेंट करणं हे कठीण जातं. आणि त्या ह्याच्यामध्ये अनेक लोकांचा असा समज होतो की तो अनेक एक बिंदू दाबला पाहिजे, मग तो त्याच पद्धतीने दाबला पाहिजे आणि असा जो गोंधळ असतो तो गोंधळ जावा आणि कोणत्याही माणसाला साधी, सहज, सोपी, फारसा विचार न करताना ट्रीटमेंट देता यावी या दृष्टीने म्हणून हा व्हिडिओ आहे. या भागामध्ये आपण बघणार आहोत की डोक्यावरचे पॉइंट्स आणि त्यांना कशी ट्रीटमेंट द्यायची आणि त्याचा कोणत्या प्रकाराने उपयोग आपल्या शरीराला आपण करून देऊ शकतो. तर त्या दृष्टीने आपण सुरुवात करतोय डोक्यावरच्या पॉइंट्सपासून. कोणत्याही पेशंटला ट्रीटमेंट देताना मी नेहमी, आपण पुढच्या ह्याच्यात जाणार, सध्या फक्त दाखवण्यापुरतं, की कानाच्या मागचं हे जे हाड असतं या हाडावरच्या ट्रीटमेंटपासून मी सुरुवात करतो. हाडाच्या खालच्या बाजूला डोकं असं समजतो आणि वरच्या बाजूला पाय आहेत. त्यामुळे प्रेशर देत असताना माने संपूर्ण पाठीला किंवा संपूर्ण शरीराला ह्या ठिकाणून दोन्ही वेळेला एकदम प्रेशर दिलं तर संपूर्ण शरीराला masaage केल्याप्रमाणे गुण मिळायला लागतो, रिलीफ मिळायला लागतो. दुसरा जो प्रकार मी करतो ह्याच्या जोडीला वापरतो दुसरं ते म्हणजे कानावरची ट्रीटमेंट. कानावरच्या ट्रीटमेंटमध्ये हा जो कानाचा उंचवटा आहे, हा कानाचा वरती आलेला जो रेस पोर्शन आहे कानाचा, हा रेस पोर्शन हा आपल्या कानावरती आपल्या पाठीच्या मणक्याशी संबंधित आहे. कानाची रचना अशी आहे की कान म्हणजे गर्भावस्थेतल्या मुलाप्रमाणे डोकं खाली आणि पाय वरती. त्यामुळे कानाचा हा जो पाळीचा भाग आहे, हा पाळीचा भाग म्हणजे डोकं आणि इकडे वरच्या बाजूला त्याचे पाय जातात. या मधल्या भागात हा पाठीचा कणा आहे. कानात हा जो खालच्या बाजूचा खड्डा आहे तो कानातला खालच्या बाजूचा आतला खड्डा म्हणजे छातीचा खड्डा आहे, छातीचा भाग आहे आणि वरच्या बाजूचा जो आहे तो म्हणजे आपल्या पोटाशी संबंधित आहे. ही मधली जी लाईन येते ती म्हणजे आपल्या डायफ्राम प्रमाणे असते. तर ह्या सर्वाचा उपयोग अधिक डोक्यावरच्या मेरिडियन्सवरचे पॉईंट्स घेऊन उपयोग त्याचा आता आपण याच्या पुढच्या भागात बघणार आहोत. चला थांबा आता मध्ये. नंतर.